Good morning, Shubhada's ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्तच असतात आणि स्वस्त मस्त राहा. आता बघा पावसाची काल रात्रीपासून खूप पाऊस चालू आहे. पाऊस ना आत्ता थोडा बघा खूपच पाऊस काल रात्रीपासून चालू आहे असं वाटलं. आणि बातम्यामध्ये पण सांगितलं होतं की मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे आणि अलर्ट राहा सगळेजण, कारण का मागच्या वेळेसला नाही का खडक असलेलं पाणी सोडलं होतं धरणाचं आणि खूप पाऊस झाला होता. काही काही जण म्हणजे अक्षरशः घरामध्ये पाणी शिरलेलं होतं. त्याच्यामुळे आज 31 तारीख आहे ना, तर त्यांनी सांगितलंच होतं बातम्यामध्ये की मुसळधार पावसाची शक्यता आहे आणि पाऊस असा चालूच आहे. आता दुपारी पण काही सांगता येत नाही पाऊस किती पडेल काय. दूध आज दूध उशिरा आलं आहे पावसामुळे, आता दूध तापवतीये. स्वयंपाक तर सगळा झाला आहे माझा. काल 8:30 वाजताच लवकर जायचं, लेकीला जायचं होतं आज काल ऑफिसला, त्याच्यामुळे लवकरच गेली ती 8:30 वाजताच मुलीकडे. तर आज काही तर तिला जायचं नाही ऑफिसला, आज घरनंच काम आहे, त्याच्यामुळे मग मी आता थोडा उशिरा जाईल. तरी आता वाजले आहेत 9 वाजून 10 मिनटं झाले. सगळी कामं आवरली. आता डबा भरते माझा. यांचा हे बघा, यांचाही डबा भरणं चालू आहे. आज केली आहे पनीरची भाजी केली. मी काही रेसिपी दाखवली नाही कारण का सकाळी खूप गडबड असते. हो हां, ते दिवा लावायचं, थांबा मी लावते. या मैत्रिणीनं आज काही नाश्त्याला पोळी, चटणी पोळी किंवा भाजी पोळीच खाणार आहे. नाश्त्याला काही केलं नाही आहे. मिस्टर बसलेत नाश्त्याला, हाय करा. आता त्यांचा नाश्ता झाले की ते निघतील आता आणि मी जाईन माझ्या लेकीकडे. चला तर या मग नाश्ता करायला. चला मैत्रिणीनो, नाश्ता विष्टा झालेला आमचा. आता मी आवरली म्हणजे थोडंफार काय घ्यायचं असेल, कॉर्ड्स म्हणा, पायात सॉक्स घालायचे, गार गार वाटायला लागले, सॉक्स घालते पायामध्ये. पायात सॉक्स विक्स घातले. आता पाऊस झालाय कमी. बघा आता पाऊस झालाय कमी, त्याच्यामुळे मग मी आता निघेन माझ्या लेकीकडे जाते मी आता. चला निघू का? हां चला येऊ का मी?
आम्ही 70-75 वर्षापासून हे बघतोय.
डबा घेऊन जा, विसरताल.
तर लाटी आल्या पण कोणाच्या तरी आल्या, कोणाच्या राजकीय नेत्याच्या आल्या, कोणाची आली शरद पवार काँग्रेस शाखा आले, अमके तमके ते कॉम्रेड काय अनेक पक्ष महाराष्ट्रातली नेत्याची आली, असं खूप लाटी आल्या.
चला तर मैत्रिणींनो, आता मी निघते माझ्या मुलीकडे. काय विसरले का? हो, नेमकी ती पिशवीच विसरली.
समाज येऊ शकत नव्हता तो एकत्र आला आणि सर्वसामान्य धनगरांपासून, मुस्लिमांपासून, दलितांपर्यंत, बारा बलुतेदार, ब्राह्मण समाजातले, गाव खेड्यातले बरं का, पण हे
ही बॅग, या बॅगेत माझे ना चावी असते घराची. चलो बाय. मी विरांशकडे आली. इतका आगाव झाला आहे आमचा विरांश ना, म्हणजे नातू फार आगाव झाला आहे. कोण त्याला कोण म्हणणार पण नाही, एक वर्षाचं. हे बघा आलं बघा कसं. आता झोपायची वेळ. टक्कू कुठे? टक्कू दाखव कुठे टक्कू. <laughs> हे टक्कू काल कुठे चढला होता? कुठे चढला तू म्हणू तू? ए मनुडी कुठे चढला होता? पडशील. कुठे चढला होता काल? कुठे चढला होता? तो कसं कळतो बघ. कुठे चढला होता? इथं चढला होता.
काल इथं चढला होता ना तू विराज?
चला सोनू दाखव कुठे चढला होता. सोनूचं नोज कुठे? नोज नोज कुठे? नोज नोज दाखव. ये लागेल आमचं विराज बघा आता. बापरे, विराज कसे दिसतोय? गोला गोला पान दिसतोय का? <laughs> डोळे कसे करतो डोळे? आईज आईज दाखव. आईज आईज कुठे आहेत? पिलूच्या आईज. ते लिप्स झाले. नोज कुठे? नोज नोज कुठे? मनूचे नोज आहे का? कसं करतो नोज? बघा पाऊस काय अजून कमी नाही झाला, पाऊस चालूच आहे. बघा पाऊस अजून काय कमी नाही झाला आहे, पाऊस चालूच आहे. आणि आता विरांशला झोपवलं आहे. मैत्रिणींनो, आत्ताच मी माझ्या लेकीकडनं आलेली आहे, फ्रेश झाले. आणि हे बघा देवापुढे दिवा लावलेला आहे गजानन महाराजांचं समोर, आणि घरामध्ये देवापुढे दिवा लावला. माझ्या लेकीचं छोट्या मुलीचा फोन आला, अगं मम्मी मी रिलायन्स स्मार्टमधनं सामान मागवलं आहे, तर तू हा कोड नंबर आहे, तू सामान घे, येईलच आता 5-10 मिनटामध्ये. तर रिलायन्स स्मार्टमधनं वरनं सामान आलं आहे. तिला म्हटलं कशाला आणलं गं, कशाला, आता काय लग्नाच्या आधी करत होती पण आता पण चालू, आता लग्न झालं आहे म्हटलं तुझं, कशाला देते आता, कशाला करते बाळा, आमचं काय असंच चालायचं.
तर आता तर तुमचा संसार आहे म्हटलं, आता कशाला करत बसता आम्हाला, आता आहे आम्ही करू ना, पप्पांचा आहे पगार, भागू आम्ही तेवढ्यामध्ये. आणि तुम्ही तर देताच, दोन्ही मुली देतातच मला, ज्या घर खर्चाला देतात दोन्ही मुली करतातच. दर महिन्याला बघा, दर महिन्याला दोन्ही मुलींचा खूप म्हणजे जे सिंहाचा वाटा असतो तसं म्हणायला काही हरकत नाही. दोन्ही मुली आमच्या दर महिन्याला पैसे आम्हाला देतात. घरात काही सामान आहे नाही बघतात, पप्पांना खर्चाला नसेल तर देतात. अशा प्रकारे दोन्ही मुलींचा खूप आम्हाला सपोर्ट आहे. खूप पाहत असतात आमच्याकडे. म्हणजे आजकाल अशा मुली मिळणं म्हणजे खूप आमचं भाग्यच म्हणायचं. आम्हाला अशा दोन्ही मुली आमच्या पदरात <laughs> आहेत. नाहीतर आजकाल मुली एवढे कोण विचारते खरं. आमच्या दोन्ही मुली मुलांच्या वरच्या आहेत. असो. आणि हे बघा आमचा नातूसुद्धा बघा इतका आगाऊ झाला आहे नातू. 13 महिन्याचंच आहे आता, म्हणजे या 3 तारखेला उद्याच्या 13 महिने पूर्ण होतील माझ्या नातवाला. तर काल तर अक्षरशः टिपाईवर चढला. 13 महिन्याचं बाळ एवढं चपळ आहे, भयंकर चपळ आहे. काल विरांश टिपाईवर चढला आहे. <laughs> पहिला दोनदा चढायचा प्रयत्न केला आणि तिसऱ्यांदा बघा लगेच तो चढला आहे. हा 13 महिन्याचं बाळ इतकं चपळ आहे आमचं, माझा नातू फारच चपळ. आताची पिढीच म्हणा, नवीन पिढी ही खूप हुशार आहे, चंचल आहे, स्मार्ट आहे. असो, आता भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.